विसरवाडीजवळ महामार्गावर विसरवाडी पोलीस आणि स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेने अंमल दोंडा अंमली पदार्थ धरल्याने एकच खळबळ उडाली. धुळे सुरत राष्ट्रीय महामार्गावर एक ट्रॉलामध्ये अंमल दौडाची वाहतूक होत असल्याची गुप्त माहिती विसरवाडी पोलीस आणि स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेला मिळाल्यावर विसरवाडीपासून जवळ असलेल्या महालक्ष्मी हॉटेलसमोर महामार्गावर पोलिसांनी सापळा रचला असता बेंगलुरूहून गुजरातकडे सोलरच्या प्लेटा भरून जाणारा ट्राला क्रमांक GJ 27 TD 3586 याला उभे करून चौकशी करून ट्रालाची तपासणी केली असता सोलरच्या प्लेटामध्ये प्लास्टिकच्या चार मोठ्या थैल्यामध्ये अफीमचा अंमलदोंडा नशा येणारा पदार्थ भरलेला आढळून आला. संपूर्ण ट्राला प्लास्टिक ताडपत्रीने झाकून ठेवला होता. यावेळी तपासणी करण्यासाठी फॉरेन्सिक लॅब कर्मचाऱ्यांना पाचारण करून तपासणी करण्यात आली. त्यामध्ये चार थैल्यात 80 किलो अंमलदोंडा असल्याचे निष्पन्न झाले. पोलिसांनी चालक रूपचंद प्रजापत, राहणार मांगणे, किढाणी, जिल्हा बाडमेर यास ताब्यात घेतले आहे. अंमलदोंडा याची बाजारपेठेत लाखो रुपयाची किंमत आहे. नशा करणारे इसम अंमलदोंडाला पाण्यात घट्ट मिश्रण करून पितात. हे अंमली पदार्थ पिल्याने नशा येतो. सदर कारवाई सहाय्यक पोलीस निरीक्षक नरेंद्र साबळे, पोलीस उपनिरीक्षक किरण पाटील, पोलीस कॉन्स्टेबल अनिल राठोड, लिनेश पाडवी यांनी केली आहे. घटनास्थळी विभागीय पोलीस अधिकारी संजय महाजन यांनी भेट देऊन सूचना दिल्या. LOKSHAHI HAKK NEWS चॅनेलसाठी जयेश वाणी, विसरवाडी प्रतिनिधी.